अमरावती जिल्ह्यातील Chandur Bajar तालुक्यातील कुरा बहिरम या गावास्थित हरिभक्त पारायण वैकुंठवासी श्री आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठतर्फे गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिजाऊ बँकेचे संचालक श्रीकांत टेकाडे आणि प्रमुख वक्ते म्हणून विधान परिषद सदस्य आमदार श्रीकांत भारतीय उपस्थित होते. यावेळी मंचावर संस्थेचे अध्यक्ष सुधीर भारतीय, वारकरी ज्ञानपीठाचे आचार्य लक्ष्मण आळंदीकर गुरुजी, गुरुदेव अचलपूर जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती बाळासाहेब वानखडे मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अखिलेश भारतीय यांनी केले. प्रास्ताविकामध्ये संस्थेची संपूर्ण माहिती देण्यात आली. प्रास्ताविकानंतर कुरा बहिरम येथील दहावीमध्ये ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण प्राप्त केलेल्या बारा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी काजल ठोकळ हिला पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के, विधी राणे हिला त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण प्राप्त केले. गुणवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह आणि इंग्लिश ग्रामरचे पुस्तक भेटवस्तू स्वरूपात देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्रीकांत भारतीय यांनी मनोगतात म्हटले की, विद्यार्थी संस्कारक्षम, संयमी, मानसिक शारीरिकदृष्ट्या समर्थ असणे गरजेचे आहे. तसेच कुठल्याही परिस्थितीत मनाचे संतुलन न ढासळणे, प्रत्येक स्थितीत मन स्थिर ठेवणे, विवेक जागृत ठेवणे, उचित निर्णय घेता येणे याकरता अध्यात्माची जोड असणे आवश्यक आहे. वारकरी शिक्षणाला तंत्रज्ञानाची जोड देत आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठ मुलांना आध्यात्मिक शिक्षणासोबत आधुनिक आणि शैक्षणिक शिक्षण देत आहे, हे उल्लेखनीय आहे. मूल सुसंस्कारित झाली तर त्यांच्यावरील संस्कार त्यांना पुढे आयुष्यभर उपयोगात येतील आणि हे सक्षम नागरिक होऊन समर्थ भारत बनवतील. आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठ व त्वज्ञानो त्वविज्ञानो त्व तंत्रज्ञानो या संकल्पनेवर या संकल्पनेवरून कार्य करते. महाराष्ट्रातील डिजिटल वारकरी ज्ञानपीठांपैकी एक आप्पाजी वारकरी ज्ञानपीठ आहे. प्रमुख अतिथी श्रीकांत टेकाडे यांनी मनोगतात म्हटले की, आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठ हे विद्यार्थ्यांना वारकरी शिक्षणासोबत शैक्षणिक शिक्षण देत आहे, हे प्रशंसनीय कार्य आहे. तसेच कुऱ्यासारख्या ग्रामीण गावातील विद्यार्थी प्रचंड मेहनत घेऊन उत्कृष्ट गुणांनी उत्तीर्ण झाले, ही कौतुकास्पद बाब आहे. प्रमुख उपस्थितीत अरविंद राऊत यांनी मनोगतात गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. त्यानंतर वारकरी ज्ञानपीठातील विद्यार्थ्यांनी अभंगाची प्रस्तुती केली. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मुकुंद भारती यांनी केले. कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक, विद्यार्थ्यांचे पालक, गावकरी उपस्थित होते. Bureau report, the sting operation news, Chandur.